आज इथं एस पी के कॉलेजमध्ये आपण अ, पत्रकार परिषद घेतो आहे. त्यानिमित्ताने एक दोन कोर्सेस आपण नवीन चालू केलेले आहे. एस पी के लॉ कॉलेजनी एक कोर्स चालू केलेला आहे आणि आपलं श्री पंचम महाराज महाविद्यालयानी एक सर्टिफिकेट कोर्स पण चालू केलेला आहे. तर पहिलं मी विषय आपलं लॉ कॉलेजचं मानतो. तर एस पी के लॉ कॉलेजला आता एल एल एमची परवानगी भेटलेली आहे आणि ह्या वर्षीपासून आपण चालू करणार आहे. तर त्याची माहिती अ, आपले प्रिन्सिपल नंतर देतीलच, त्याचं पुढचं प्रक्रिया काय आहे. त्याच्याऐवजी आपण एक कोर्स, नवीन कोर्स चालू केलेला आहे ए आयचा. तो एक सप्टेंबरपासून चालू होणार आहे आणि एक कंपनी आहे अ, आपली मुंबईची फुल स्टॅक म्हणून, त्यांच्यासोबत ते आपलं टायअप आहे. त्याचं पण पुढचं डिटेल काय असतील अ, भारमल सर त्याला आपल्याला सांगतील की आपलं कुठलं संस्था आपलं काम करते, त्याची काय फी स्ट्रक्चर असेल, कुठले स्टुडंट्स एलिजिबल असतील त्याच्यासाठी. तर ते म्हणजे आपलं ए आयचं कोर्स मेनली आपण चालू केलं आहे, ते सगळे मुलांसाठी ओपन आहे, म्हणजे बारावी झाल्यानंतरच्या मुलांसाठी ओपन आहे. पण सध्याच्या अ, ते आपण लिमिट नुसतं शंभर मुलांसाठी ठेवलेलं आहे आणि फर्स्ट प्रेफरन्स आपण आपले कम्प्युटर सायन्स आणि I T मुलांसाठी देणार आहे. कशाला त्याचं त्यांना तो थोडं ज्ञान आहे त्याच्याबद्दल आणि त्याला त्यांना बेनिफिशियल होईल जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी. तर त्या अनुषंगाने आपण ते चालू केलेलं आहे. इथलं ह्या भागात आपला सिंधुदुर्ग असेल आणि इथं कुठं असे courses, technological related courses, short courses नाही आहे आणि ते मुंबई, पुण्या मोठ्या शहरा भागामध्ये आहे, पण तिथं भरपूर अ, किमती किमती म्हणून आहे आणि भरपूर एक्सपेन्सिव्ह आहे ते कोर्सेस. तर एक संस्था, अ, मानू कुठलं संस्था आहे, कुठलं M M P S C engineering म्हणून ते एक संस्था आहे, ती आपल्याला मदत करते आणि ते कोर्सेस आपल्याला किती स्वस्त ह्या भागात, ग्रामीण भागामध्ये आपण करू शकतो.
M P S engineering, M P S engineering.
कशाला दोन अडीच लाख मुलांना भरायला, इथल्या आपल्या मुलांना भरायला भरपूर अवघड होते. तर ते कमीत कमी आपण किती करून आपण इथं कर केलेलं आहे, तर त्या अ, अनुषंगाने आपल्या मुलांना त्याचा लाभ मिळेल, तर त्याच्यावरती आपण काम करतोय.